सुनो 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 सुनो, मेहरबान कदरदान साहिबान, सुनो और देखो.
अरे क्या सुनो, क्या देखो?
अरे हमारा नाटक.
अरे इथे हिंदी कोणाला येते? मराठी होऊ द्या की.
नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा, ताईनू बघा, सगळ्यांनू बघा, नाटक बघा, नाटक बघा.
अरे काय झालंय? कसली नाटकं दाखवताय?
अरे आम्ही इथे व्यसनमुक्ती करतोय, व्यसनमुक्ती.
बरं.
नमस्कार. लोकनेते शामरावजी पेजे कला वाणिज्य व विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय शिवार आंबेरे आज इथे तुमच्यासमोर सविनय सादर करत आहे एक पथनाट्य, ज्याचे नाव आहे व्यसनमुक्ती, व्यसनमुक्ती, व्यसनमुक्ती,
व्यसनमुक्ती.
चला तर आता आपण पाहूया पहिले दृश्य.
अरे भावा, कसा आहेस तू?
मस्त भावा, तू कसा आहे?
मस्त आहे, मस्त. कांद्याचे भाव किती वाढलेत ना?
अरे निवडणूक आल्या ना आता.
हो, तेच ना.
मग आता वाढलं.
बाबा, काय विषय चालू आहे?
कांद्याचे भाव वाढले.
अरे ते मरू दे, तंबाखू आहे काय?
नाही.
आहे, माझ्याकडे अरे तंबाखू आहे ना.
का कोणास लागू आता? दे मग.
ओ
गांजा गांजा.
चांगला म्हणजे चांगला.
तंबाखूच्या भिंती झाल्या घाण, तंबाखूच्या पिचकारीने भिंती झाल्या घाण, कशा कशा शिव्या देई खाता खाता पान, कशा कशा शिव्या देई खाता खाता पान.
गांजा असं ओढतात.
बघितलात मंडळी, ही आहे आजची आपली तरुण पिढी. हाच आदर्श ठेवणार आहोत का आपण आपल्या तरुण पिढीकडे?
चला तर म्हणजे आता आपण पाहूया दृश्य दुसरे.
काय मग आता थर्टी कशा काय करायचं मग?
पार्टी झाली पाहिजे रे.
कुठे करायची?
काय रे भाई, कसला विषय चालू आहे?
31st आहे ना, पार्टी पाहिजे.
अरे मग पार्टी कोण देणार आहे?
ते बघतो कोण स्पॉन्सर भेटतोय का.
अरे मी देतो ना पार्टी.
बरं रे, मस्त रे.
अरे काय पाहिजे बोला फक्त.
काय तू देशील?
देशील तर.
अरे विस्की पिऊया का?
चालेल.
का बियर?
दोन्ही पण.
देशील तर.
अरे चला आणतो तुम्हाला.
एनके ना?
अरे एनकेत का? ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
काय म्हणलं म्हणजे?
क्वार्टर पाहिजे होती, हा काय आणलंस तू?
अरे बियर क्वार्टर काय पण घे ना, पियाशी मतलब ना तुला.
Cheers.
बोतल, बोतल में दारू, दारू में बोतल, बोतल में दारू.
हा, cheers, हा?
अरे कुणाच्या घरी चिकन बनलं का?
हा, माझा पैसा नाही.
काय भाई तू?
अरे बनलाय ना, चला रे.
अरे चल, गाडी कुणाची आहे पण?
हा, गाडी माझी आहे पण गाडी चला.
अरे पण तू गाडी चालवशील का नीट?
हा भाई, लायसन आहे म्हणून लायसन काढलं.
कधी काढलं काय?
आठवत नाही.
चल गाडी आहे.
गाडी आहे ना?
हा, हा हा.
चावी आणलाय ना? हा, बघा.
गाडी नेली बाईकवर.
खिशात घालून ठेव.
हा.
हा, ठीक आहे.
बसलात ना गाडी?
दार बंद करू ना.
अरे, कसली गाडी दिली तुझ्या बापून? चालू होत नाही यार.
फोर व्हीलर आहे ना?
पप्पा बोल.
अरे फोर व्हीलर आहे ना.
अरे हा, फोर व्हीलर विसरून गेलो होतो. बसला ना सर्व?
हा, बसलो.
चला जाऊया.
अरे क्लच दाबे.
क्लच कुठं असतो? हा, बरोबर. चावी लावलाय ना आधी?
बघ, स्टार्ट तरी कर.
चला जाऊया, बसला ना?
हा, चल चल चल.
ए, हलू चालव रे.
अरे हा.
हॅलो हॅलो, अरे नको स्पीड करा.
अरे हे काय झालं?
चल, चल, जाऊया, जाऊया.
चल, चल, चल.
बघितलं मंडळी, आजची आपली तरुण पिढी किती वाया गेली आहे ते. तर चला आता आपण याचे दुष्परिणाम पाहू.
15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. त्याचप्रमाणे आपल्याला दोन अधिकार सुद्धा मिळाले. एक होता हक्काचा आणि दुसरा होता कर्तव्याचा. आपण हक्काचा अधिकार मात्र घासून पुसून वापरला, पण कर्तव्याचा अधिकार हा नेहमी सडतच ठेवला. ही आजची तरुण पिढी. आजकालची माणसं ऍक्सिडेंट झाल्यावर मदतीला धावून जाण्याआधी तिथे सेल्फ्या काढत बसतात. पहिला हात हा मदतीचाच असला पाहिजे, ही सर्वांना जाणीव असली पाहिजे. चला आपण जाणीव करून देऊया.
चला तर आता आपण पाहूया दृश्य तिसरे.
अरे बाबा, काय खेळूया की नाही गेम?
काय तुझी लायकी लुडो खेळायचा, पण फ्री फायर खेळूया आता.
काय?
Free fire.
माझी लायकी काढतो तू?
मग मोबाईल वगैरे आणलात ना आता?
मोबाईल घेतलाय नवीन आता.
अच्छा, मी पण घेतो मग.
काय चल, अगोदर चल.
हा घे. काय खेळूया?
घे, पबजी खेळूया.
हा चालेल, घे मार मग, तिकडनं आला बघ.
घे, घे. तो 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 तिकडे तिकडे.
मारता तरी येतो काय?
हा, मार मार.
हा बरोबर आहे, शाबास. हा.
मार मार.
झाली victory. Winner winner.
Chicken dinner.
पाहिलं मंडळी, आजकालची तरुण पिढी ही व्यसनाच्याच म्हणजे मोबाईल हे देखील एक व्यसन आहे. पबजी सारख्या या गेमने आपल्याला सर्वांना त्याच्या आहारी ओढून घेतले आहे. इंटरनेट गेमिंग हे देखील एक व्यसन आहे.
तर चला चला मंडळी, आपण एक निर्धार करूया, व्यसनापासून दूर होऊया.
चला आपण एक आता शपथ घेऊया. मी दारू पिणार नाही.
मी दारू पिणार नाही.
मी तंबाखू खाणार नाही.
मी तंबाखू खाणार नाही.
मी कुठल्याही प्रकारचे व्यसन करणार नाही.
मी कुठल्याही प्रकारचे व्यसन करणार नाही.
धन्यवाद.